हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, कालच शूटिंग झालं आपल्या नवीन एपिसोडचं आणि मी काही या रविवारी एपिसोड टाकू शकलो नाही काही प्रॉब्लेम्समुळे. तो लवकरच एपिसोड येईल, काल ज्याचं शूटिंग झालं आहे त्याचं. तरी पण तुम्ही जर एपिसोड अजून बघितले नसेल तर फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलवरती जावा आपल्या आणि एपिसोड बघा. ही आहे पापडे, कुरवडे पापडे, जे की पूजा आणि आई गेले 3-4 दिवस झालं कष्ट करून करतात. त्याचं फळ बघा आज तळली आहे. म्हणजे इकडे बघा, खाली आहे ती ताजी ताजी पापडे आणि आता ही बघा तळली आहे. आणि आज सगळ्यात विशेष म्हणजे आज जायचं आहे जिंतीला, कारण ताईने बोलवलं आहे 2 दिवस ये म्हणली इकडे, जरा थोडंसं डोकं शांत कर, बस राहा थोडंसं आणि मग जा. तर आज जाणार आहे आम्ही जिंतीला दुपारून. तर पूजा पटकीनं आवर.
हा, स्वयंपाक करते, ही घेऊन आलते हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पिहूला लागलंय काल, ह्याला माहीत नाही काय काल लागलंय, आईला कुणालाच माहीत नाही नक्की बोटाला काय लागलंय. मी काल शूटिंगला होतो दिवसभर, त्यामुळे काय मला बघणं झालं नाही. रात्री 11-12ला चालू. तर आत्ता पिहूला दवाखान्यात घेऊन जायचे आणि तिचं बोट सुजलंय, रक्ताळलंय बोट. तर चला तुम्हाला अजून एकदा दाखवतो. का सांडते?
पडलं बघ.
पिहू, तुला कुठं नेऊ? अगं माझे बाबू, चला आपल्याला दवाखान्यात जायचं. बाबू दाखव कुठं बाऊ, कुठं झाला बाऊ? बाऊ इथं झाला बाऊ. बघा मित्रांनो, इथं लागलंय पिवळीला, मधलं बोट कसं झालंय, लाल लाल झालंय, सुजलंय, रक्ताळलंय. आता हिला दवाखान्यात नेऊन काहीतरी इंजेक्शन नाही तर गोळी देतो, नाही तर इन्फेक्शन होईल त्याचं, जखमेचं. आहे का नाही का बाबू? चला आंघोळ करा, चला दवाखान्यात जायचंय. आईला भारी लागतील का पापडी? खाऊन बघू का? मस्त लागते. हा बघा मित्रांनो, पुढचा जो व्हिडिओ आहे आपला असा आहे. बघा मी कसा दिसतोय, कापूस लागलाय सगळ्या माझ्या अंगाला.
गोंडस.
पप्पाय पप्पा पप्पाय पप्पाय बाबू भिवू नको पप्पाय. कसं खाते माझं पिल्लो? कुणी आणलं चिकन सकाळ सकाळ?
काय माहिती.
आपणच आणलेलं दिसतंय. इकडं चिकन शिजलेलं आहे. गावरान कोंबडी आहे का ग हे? हा आपण आणले का? कुठून आणले?
आता काय माहिती आपण कुठून आणले.
ऐ कुठे गेल तर तू कृष्णा? बघू इकडं डोळ्याला काय झालंय. झाला का बँड बरं? बघू,
झालं.
दुखतंय का? दुखतंय का?
तुम्हाला लागतात कपडे बदलायला.
पिहू असं का बघते बाळा माझ्याकडं?
बघू भाऊ.
भाऊ चल चल, जाता जाता आपल्याला दवाखान्यात जायचं. बाबू भाऊ कसं झालंय बघू दे. झालं की काही बरं झालं की वाटतं थोडंसं.
आपण पिवळं ना वाटतं.
काय झालं? आपण पिळलं?
हा, टोच बोल ना.
टोचून पिळलं काय?
हा, म्हणून उतरलं.
बर चल चला बाबा. तर चला मित्रांनो, अगं काय बोचकं बांधलंय का? गाव गाव सोडून चाललोय हे? हा?
कपडे तुम्हाला लागतात.
एवढे कपडे
ठेवू का मग?
एवढे असतात का?
हा, असू दे, तुम्हाला लागतात.
चल कृष्णा, आवरलं का बाबू? बघा आता मित्रांनो, एवढं गबाळ घेऊन चाललोय मी. काय रे बाबू?
ही पवाई जाताना ही घालायचं ना.
हो हो, पवाय जातो ते घालायचा. माझा हाफ चड्डी घेतली, हा बरमोडा घेतलाय का ग?
वाईस थोडी ऑर्डर कमी लावली.
एवढ्या चल चल बाबू, तुला जाता जाता खाऊ घेतो.
अहो पप्पा, खाऊ बिऊ राहू द्या, पहिलं मला पाणी प्यायला द्या. आजी, पाणी दे गं. अ पप्पा, शूटिंग बंद करा आता पहिले.
आण भाकर आण दे, आण. पिवड्या चल की, जायच्या टायमा खाय बसले. तर चला आता आम्ही चाललोय सगळेजण जिंतीला.
होय. ही गाडी चालवाय मी घरीच बसते.
शंभू, तू गाडी चालवाय बसलाय का? ए तू घरीच बस, मला इष्टी बघ र. कृष्णा, तुझं काय म्हणणं आहे? हा?
तसं मला लई काम आहे, मी बसतो घरीच.
<laughs> तुझं काय म्हणणं आहे?
चार चार दिवस झोपलो नाही तर गाडीत.
जा. 4 दिवस झोपलं नाही वय, कायमचं झोपशील.
कुठं काय दारावर गेलता काय रात्री?
कायमचं झोपशील. अंदरचं गाडीचं लॉक उघड आणि झोपन.
ए बाय बाय
बाय.
तिकडं बाय बाय.
बाय बाय.
बाय.
आजीला बाय बाय करते.
होय, मला ठेवून चालली होय. कोण म्हणतंय का मला चला?
हा, आजीला आपी दे.
हा? होय.
आजीला आपी दे.
बाय बाय बाय.
आपी दे की.
नाही आपे नाही, नुसतं बाय बाय.
फिरायला चालले म्हणून.
दे एक आपे. हा हा का हा. वया.
काय काय
मम्मीचा प्रँक करायचा आहे आता.
मला नाही होईल.
हे बघा मगर.
जावा.
काय काय आहे बघू.
मगर मगर.
कुठे दाखव, काय आणले, दाखव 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 की.
मगर.
मम्मीचा प्रँक उडवायचा आहे. काय लागा तर बघ की, दाखवायचं म्हणते मम्मीला.
काय म्हणते, काय म्हणते?
दाखव दाखव दाखव. कुठं आणले मग?
बापा बाय बाय.
तुम्ही आले तुम्ही.
आपण बाय बाय.
मी आणले बाई.
हा, बघा आपाला पण बाय बाय कर.
हा हा हा, चला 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 चला, बाय बाय.
बाय सगळ्याला बाय बाय.
जाताना करू.
आता आता अंगावर टाक, अंगावर टाक.
कशी लांब जास्त बघतोय.
मम्मीला दाखव काय.
मम्मी, हे बघ. काय सांग.
बघा आता प्रँक, आता कृष्णाचा प्रँक, कृष्णाचा प्रँक फेलच गेला. आयो कृष्णाचा प्रँक.
मगर बारकशी.
मगर आहे मग.
कृष्णा बघू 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 मगर बघू.
शेपटी शेपटी.
काय का तुझा प्रँक फेलच गेला का?
फायनली आम्ही जिंतीला पोचलोय ताईच्या घरी आणि बाहेर कोणच नाही. दाजी आहेत का गेलं? अर घर लावलेला का? गेली का बस्ता बांधून कुठंतरी? कोंबड्या कोंडलेल्या बघितल्या जाळ्यात, कुत्री कावापासून कोंडायला लागली. ए काळ्या नाकाच्या, कुठे तुझं मालक मालकीन? शंभूने गाडी चालवायला घेतली बरं का, खरं व्यवस्थित हाणतोय का नाही काय माहिती. गे मा, थांब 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 ए, थांब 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 की ताती आहे ह्याच्या माय. अरे थांब म्हणलेलं कळते का ह्याला? अरे थांब की, काय बोकांडी घालतो का त्याला? मजाच वाटते, कॅमेरा दिसतोय इथं, टायर बघतोय मी. अरे मला माहिती तू कट टू कट पार माझ्या इथं येऊन खेटावशील. मी टायर बघतोय, त्यात काटा घुसलाय काटा.
खाली होतो, खाली होतो.
खाली उतरू नको, थोडस सरकव पुढं. गे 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 गे, बस बस. त्यात गुतून बसला काटा. तर मित्रांनो, दाजी ताई सगळेच गावात गेले, तर रानात कुणीच नाही. आणि सागरला पण जायचंय आता गावाकडे, कारण आप्पा जे आहेत आपले आप्पा, म्हातारे आप्पा गाणे म्हणणारे, त्यांच्या नातीचं काहीतरी बारसं आहे, बारसं का नाव ठेवायचं काहीतरी कार्यक्रम आहे.
बारसा काय
आप्पाचा फोन आला होता फोटो काढायला ये म्हणून. मग सागरला मी कॅमेरा घेऊन पाठवायला लागलोय फोटो काढण्यासाठी, आणि मी इथं थांबतोय आणि मी ताईला दाजीला घेऊन इथं रानात घरी गेले. तर चला आता गावात जाऊ आपण. आत घ्यायचे एखादं.
परवडायसारखंच आहे ते.
सगळे बारकेच आहेत का, बसतील की सगळे.
सगळी सरसकट बसतात.
आता गावात आलोय आणि ह्या बघा इकडे शिटी जागा धरून बसली पुढंच, आणि इकडे ताय हाय आणि इकडे दाजी इकडे नाना हाय. तर आता ताय गेली भाकरीचं पीठ आणाय, कारण मला चपातीचं माझं वाकडं आहे, मी भाकरी खात नाही, चपाती खातो. आपल्या चपातीचं माझं वाकडं आहे, भाकरी खातो. तर चला आता दाजीना टाकून जातो जिंतीला आपलं घरी. नेहमी ताईच्या इकडं आलं ना मी काय ना काय घरामध्ये असेल किंवा रानामध्ये असेल तर खात राहतो. पण आता कसं आहे, सगळ्या गोष्टी भेटतात खायला, पण खाऊ वाटत नाही. तर हे बघा पपई पिकली आहे, इकडं आंबे तर इकडं नारळ आहे. तर आता आपण नारळ पाडणार आहे, बघूया नारळ आहे का पाण्याचं का नाही ह्याला. आता शंभू चल नारळ पाडू. नारळ आहे तर आता आपण नारळ पाडू. काय म्हणला?
आता बॉर्नविटा खाल्ला डायरेक्ट झाडावर चढतो.
झाड चढतो होय.
आता नारळ आणलाय, आता मस्तपैकी ह्यातलं पाणी काढून पितो. हाय का नाही पिवड्या प्यायचं? तुला प्यायचं आहे? तुला प्यायचं पूजा?
हा.
नको तुला पण नको ना?
अहो प्यायचं की, नका नकच करताय.
अगं गप्प आहे.
तेवढ्याशा चाकून निघन करते.
निघतंय. एवढ्या मेहनतीने पाणी काढलं आणि पाणी सांडलं.
सगळं पाणी चाललंय. हा? काय झालं, काय झालं बघू.
काय गड्या घे चाटून.
हिच्या डोळ्यात काय गेलं बघ, हिच्या डोळ्यात.
अ,
काय केलं बाबा? बघू बघू काय केलं बघू. वर बघ, वर बघ. कृष्णा थांब, कृष्णा थांब, मी हवा मारतो.
पाडून द्या की.
हा, गो, गो, की धर की.
आ.
ओ याला बिळ पाडून द्या की. हो खाली नारळ लागले.
पाणी लागलेलं.
आता आम्ही गावात आलो होतो तर शंभू मला म्हणला गाडी चालवायची, तर म्हणलं चल ठीक आहे घे. पण विषय असा झाला की स्वीटी लय घाबरायला लागली. हा मामा नको, मामा नको म्हणलं काय होत नाही, शंभू चालवते व्यवस्थित बाबा.
अहो खतरनाक ड्रायव्हर आला तर तसंच होतं ना, हेवी ड्रायव्हर आल्या.
हा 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 हेवी ड्रायव्हर ना तात्या, दमाने जाऊ दे तात्या.
अरे दमाने दमाने भया दमाने भया दमाने.
हा खतरनाक खतरनाक करून तुम्हाला 12ला लावशील कुठंतरी. हो तर कसं बस शंभूने आम्हाला रानापर्यंत आणलंय मस्तपैकी. स्वीटीला बेत होती तरी पण शंभूने व्यवस्थित गाडी चालवली. तरी बरं झालं गिअरची गाडी नाही, नाहीतर गिअरकडे बघून गिअर टाकला असतं ह्याने. पाऊस पडायला लागलाय बघा मित्रांनो, हे बघा टिपके टिपके गाडी पडायला लागले. खाली कुठं रानात घालू नको, व्यवस्थित व्यवस्थित सरळ तिकडं कुठं इकडं रस्ता आहे व्यवस्थित बरं का शंभू. काटे तिकडे पलीकडे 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 अलीकडं. अरे अरे थांब, सका.
खिडकी लावा की.
खिडकी कुठं तालीव घालतोय खिडकी पलीकडे घे. हा इकडे घे म्हणलं. हा जाऊ दे अलीकडे घे, सरळ कर की तात्या. अरे जाऊ दे, जाऊ दे खाली इकडून उचलून नेतील गाडी पुन्हा कोणतरी. पाय पाव घालते. हा बस कर बस कर.
बस बस भाऊ.
कसं आलो आम्ही इथल्या इथं आम्हाला माहिती बाबा जे मोठे धरून काय. ए लाईट बंद कर, डिपर लाव म्हणलं इंडिकेटर लावतो या.
किती मस्त गाडी चालवली त्या दोन्ही त्या ह्याच्यात आणली की उलटी भारी आणली ना.
का आता सांगा की कुठं घातले होते तालीवान काय हा.
होय का?
पूजा झाला का स्वयंपाक?
नाही.
किती वेळ लागला? लाईट गेली ना. चला बाबा चार्ज नको लय संपवायला, मी ब्लॉगला एंड करतो.
येईन की.
ताय स्वयंपाक झाला का तुझा?
नाही, भाजी टाकायची.
किती वेळ लागल? 10 वाजले निम्या रात्रीचं जेवण करायचो का मग?
मगाशी फक्त लागलं स्वयंपाकाला, 9 वाजून गेल्यावर तर बसलो.
हा एवढा उशीर असतो का ताय? हा
झालं. भाजन भाजन.
काय अगं नुसतं फुटाणा आणि चणा खाऊनच दिवस काढा. झोपल मी बरं का, मी आता सांगतोय.
नको झोपू.
ए, पोळते पोळते पोळते.
भाजन भाजन म्हणलं की तुला.
बरं ठीक आहे, तर चला मित्रांनो, दाजीने कोंबडी कापलेली आहे आता माझ्यासाठी. आणि ताईने जे काय बोलायचं आहे मला ती उद्या सकाळ बोलणार आहे म्हणती, आता नको निम्या रात्रीचं.
आता बाय, गुड नाईट.
आता बाय, गुड नाईट. थोड्या
हा झोपले झोपते.
Good night.